मंडळी, महायुतीला राज्यात घवघवीत यश मिळालं, मात्र कौन बनेगा मुख्यमंत्री हे अद्यापही गुलदस्त्यात ठेवलं आहे. अशातच नव्या मंत्रिमंडळात आपली खुर्ची निश्चित करण्यासाठी निवडून आलेल्या माजी मंत्री आणि आमदारांमध्ये चुरशीची स्पर्धा सुरू झाली आहे. मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यानं 2019च्या विधानसभा निवडणुकांप्रमाणेच 2024मध्ये महायुतीला सर्व 9 आमदार निवडून दिले आहेत. जिल्ह्यात विजयी झालेल्या 9 आमदारांपैकी अब्दुल सत्तार, संजय शिरसाठ, प्रशांत बंब हे तिघे चौथ्यांदा, तर अतुल सावे आणि प्रदीप जैस्वाल हे दोघे तिसऱ्यांदा, तर रमेश बोरनारे दुसऱ्यांदा, तर विलास भूमरे, अनुराधा चव्हाण आणि संजना जाधव हे तिघे पहिल्यांदाच विधानसभेत पाऊल ठेवणार आहेत. त्यामुळं या 9 जणांपैकी कुणाला मंत्रिपदाची लॉटरी लागणार, किंबहुना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला किती मंत्रिपदं मिळणार याकडे आता जिल्ह्यासह संपूर्ण राज्याचं लक्ष लागून आहे. याच पार्श्वभूमीवर विधिमंडळात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा काय रोल असणार, कुणाला मंत्रिपद मिळणार, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, निकालानंतर आम्ही लगेच सोमवारी शपथविधी घेऊ असं महायुतीतील नेत्यांनी सांगितलं होतं. मात्र अजूनही महायुतीचे सरकार काही स्थापन झालेलंच नाहीये. मुख्यमंत्रीपद, मंत्रीपद आणि खातेवाटप यावर एकमत होत नसल्यामुळं सरकार स्थापनेस विलंब होतोय. किंबहुना 2 डिसेंबरला शपथविधी होणार अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. हे सगळं एका बाजूला, मात्र आमदारांचा मंत्रिपदाचा उत्साह एका बाजूला बघायला मिळतो आहे. राज्यात सर्वांनाच वाटतं की आपल्या वाट्याला मंत्रिपद यावं, परंतु ते काही शक्य होत नाही. मंत्रिपदाची आस लावून बसलेले आणि मंत्रिपद मिळावे अशी इच्छा व्यक्त करणाऱ्यांची सध्या मात्र भाऊगर्दी वाढताना दिसत आहे. छत्रपती संभाजीनगरबद्दल बोलायचं झाल्यास छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला यंदा 3 मंत्रिपदं मिळू शकतात अशी स्थिती आहे. यात पहिलं नाव अर्थातच अतुल सावे यांचं येतं. 2014 पासून अतुल सावे सतत तिसऱ्यांदा या मतदारसंघातून विजयी झाले. तिन्ही वेळेस अतिशय अटीतटीच्या लढतीत त्यांना निसटता विजय प्राप्त झाला. त्यांना भव्य दिव्य विजय प्राप्त करता आलाच नाही. तिन्ही वेळेस MIMच्या उमेदवारांना त्यांना कडवी झुंज दिली. अतुल सावे फडणवीस मुख्यमंत्री असताना शेवटच्या टप्प्यात 4 महिन्यांसाठी राज्यमंत्री होते. त्यानंतर महायुतीच्या सरकारमध्ये त्यांचा दुसऱ्यांदा मंत्रिमंडळात समावेश केला गेला आणि त्यांना कॅबिनेटपदी बढती देण्यात आली. त्यांचा अनुभव बघता महायुती सरकारच्या आगामी काळातही त्यांना कॅबिनेट दर्जाचंच संभाव्य मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता आहे. मुख्य म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात ते भाजपचे एकमेव आमदार आहेत, म्हणून सुद्धा त्यांचं पारडं जड आहे, हे नाकारून चालणार नाही. त्यानंतर दुसरं नाव येतं ते म्हणजे संजय शिरसाठ. तत्कालीन महानगरपालिकेत नगरसेवक असलेले संजय पांडुरंग शिरसाट यांना शिवसेनेनं 2009 मध्ये औरंगाबाद पश्चिम SC राखीव मतदारसंघातून रिंगणात उतरवलं होतं. तेव्हापासून ते आजपर्यंत शिरसाट यांनी सातत्यानं हा मतदारसंघ कायम राखत यंदाच्या निवडणुकीत चौथ्यांदा विजय मिळवला. विशेष म्हणजे या 4 पैकी दोनदा त्यांच्यासमोर राजू शिंदे हे प्रतिस्पर्धी होते. याशिवाय आंबेडकरी चळवळीचे अग्रणी गंगाधर गाडे आणि काँग्रेसचे जुने जाणते नेते चंद्रभान पारखे यांचाही त्यांनी पराभव केला आहे.
संजय शिरसाटांची मंत्रिपदाची इच्छा काही कोणापासून लपलेली नाही. प्रत्येक वेळी ते मंत्रिपदाच्या शर्यतीत उतरले आणि प्रत्येक वेळी त्यांना रिकाम्या हातानं माघारी फिरावं लागलं. मागच्या वेळी गोष्ट राजीनाम्यापर्यंत गेली होती, परंतु मंत्रिपद न मिळाल्यामुळं आमदार संजय शिरसाठ यांची सिडको महामंडळावरती वर्णी लावण्यात आली आणि त्यांची नाराजी काही काळ थोपवली गेली. परंतु आपल्यालाही आता मंत्रिपद मिळेल असा आशावाद आता संजय शिरसाठ यांनी बोलून दाखवला आहे. आणि एकूण शिंदे गटाचं राजकारण जर बघितलं तर संजय शिरसाठ यांना यावेळी वर्णी लागेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. यानंतर तिसरं नाव येतं ते अब्दुल सत्तार यांचं. अब्दुल सत्तार यांनी सिल्लोड मतदारसंघातून आतापर्यंत 6 वेळेस निवडणूक लढवली. त्यात त्यांना 2009 पासून सतत यश आलं आहे. 6 पैकी 3 वेळेस त्यांच्यासमोर सुरेश बनकर हे प्रतिस्पर्धी होते, हे विशेष. आणि याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा ते सत्तेत होते तेव्हा तेव्हा त्यांनी मंत्रिपद भूषवलं आहे. 2022मध्ये सुद्धा आधी अब्दुल सत्तार यांच्या मंत्रिपदाबाबत शंका उपस्थित केली गेली, मात्र शेवटी त्यांना मंत्रिपद मिळालंच. आता तर ते 6व्यांदा विधिमंडळात पोहोचले आहेत, त्यामुळं त्यांचं मंत्रिपदासाठी नाव असणार अशी चर्चा आहे. किंबहुना त्यांच्या मंत्रिपदाला यावेळी भाजपचा विरोध असल्याचं बोललं जात आहे. आता हा विरोध पत्करून एकनाथ शिंदे अब्दुल सत्तार यांना मंत्रिपद देणार का की अन्य कुणाला संधी मिळणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर चौथं नाव येतं ते प्रशांत बंब यांचं. जिल्हा परिषदेचे रण गाजवलेले प्रशांत बंब यांनी 2009 मध्ये अपक्ष म्हणून गंगापूर मतदारसंघातून विधानसभा निवडणुकीत उडी घेतली. तेव्हापासून ते सतत चौथ्यांदा या मतदारसंघातून विजयी झाले आहेत. 2014मध्ये ते भाजपमध्ये आले व मागील 3 निवडणुकांमध्ये भाजपच्या तिकिटावर जिंकले. त्यांनी गेल्या 15 वर्षात गंगापूरचा बराच कायापालट केला आहे. त्यामुळं या खेपेत ते सुद्धा मंत्रिपदाच्या शर्यतीत आहेत. छत्रपती संभाजीनगरमधील हे महत्त्वाचे 4 नावं सध्या संभाव्य मंत्रिपदासाठी पुढे आहेत. या सगळ्यात राहतात ते प्रदीप जैस्वाल. प्रदीप जैस्वाल गेले 35 ते 40 वर्ष संभाजीनगरच्या राजकारणात शिवसेनेचा भगवा घेऊन सक्रिय आहेत. सन 2009 मध्ये विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना होऊन औरंगाबाद मध्य हा नवा मतदारसंघ तयार झाला. या मतदारसंघाचे पहिले आमदार ठरले प्रदीप जैस्वाल. शिवसेनेतून बाहेर पडून जैस्वाल यांनी शहर विकास आघाडी स्थापन करून ही जागा लढवली होती. त्यानंतर 2014चा अपवाद वगळता जैस्वाल या मतदारसंघात तिसऱ्यांदा विजयी झाले आहेत. त्यांनी कधी मंत्रिपदाची आशा ठेवली नाही, परंतु यंदाच्या सरकारमध्ये जैस्वाल यांची मंत्रिपदी वर्णी लागणार नसली तरी त्यांना खूप महत्त्वाची जबाबदारी देण्यात येणार असल्याची चर्चा आहे. किंबहुना सध्या संजय शिरसाठ ज्या सिडकोच्या महामंडळपदी कार्यरत आहेत त्या ठिकाणी त्यांच्याऐवजी प्रदीप जैस्वाल यांची नियुक्ती होऊ शकते. अर्थात हे सगळं होईल संजय शिरसाठ मंत्री झाले तर. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे यंदाच्या भाजप सरकारमध्ये नवखे आणि तरुण चेहरे मंत्रिपदावर घेतले जाणार असल्याच्या बातम्या आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा विलासबापू भूमरे, संजना जाधव, अनुराधा चव्हाण, प्रशांत बंब हे तरुण चेहरे आहेत. आता या चौघांपैकी कुणाची मंत्रिपदी लॉटरी लागणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यात प्रशांत बंब यांचं नाव अग्रणी येतं. असं झाल्यास अनेक दिग्गज नेत्यांची मंत्रिपदं जाणार यात काही दुमत नाही. त्यांच्यावर कुठली जबाबदारी पडणार आणि त्यांच्या भूमिका काय असणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच. एकंदरीतच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात यंदा महायुतीला मोठं यश मिळालं आहे. जिल्ह्यातील सर्व उमेदवार महायुतीचेच आहेत हे विशेष.
त्यामुळं छत्रपती संभाजीनगरला भाजप सरकारमध्ये महत्त्वाचं स्थान मिळणार हे निश्चित मानलं जात आहे. ते स्थान काय असणार, कुठले आमदार मंत्रिपदी विराजमान होणार आणि कुठल्या मंत्र्यांना कॅबिनेटचा दर्जा मिळणार हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. येत्या काळात या सगळ्या घडामोडींवरचा पडदा उठणारच आहे. तत्पूर्वी तुमच्या मते छत्रपती संभाजीनगरला किती मंत्रिपदं मिळणार आणि कुणाला मिळणार हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.